विरोधकांकडे कोट्यावधी रुपये आहेत पण माझ्या पाठीशी लाखो बहिणींचे आशीर्वाद आहेत आमदार जयकुमार गोरे यांचा विरोधकांवर टोला विरोधकांकडे कोट्यावधी रुपये असतील पण माझ्याकडे माझ्या कोट्यावधी बहिणीचे आशीर्वाद आहेत असे भावनिक उद्गार आमदार जयकुमार गोरे यांनी म्हसवड येथे झालेल्या महिला सन्मान मेळाव्यात व्यक्त केले आहे म्हसवड येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेच्या निमित्ताने भव्य महिला व लाडकी बहिणीचा सत्कार सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता अनासपुरे मीडिया यांच्या सहयोगाने म्हसवड येथे या वेळेला संस्कृती बालगुडे यांचा नृत्य आविष्कार मनोरंजनाचा कार्यक्रम व हास्य जत्रा फेम हास्यवीर गौरव मोरे वनिता खरात श्रावणी महाजन चेतन लोखंडे संदीप पाटील यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला यावेळी माजी आमदार दिलीप येळगावकर सौ सोनिया गोरे आप्पासाहेब पुकळे शिवाजी शिंदे माजी नगराध्यक्ष नितीन जोशी विजय धट विजय सिन्हा सौ सुवर्णापोरे सुरेश मेत्रे प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर तहसीलदार अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते या वेळेला महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या उपस्थित महिलांनी आमदार जयकुमार गोरे यांना दिलेला प्रचंड प्रतिसाद पाहता आमदार जयकुमार गोरे हे चौथ्यांदा आमदार होतील असा विश्वास या वेळेला उपस्थितीवरून दिसत आहे या वेळेला बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले आत्तापर्यंत मी पाण्याच्या संघर्षाची लढाई केली होती यामध्ये मला मोठे यश आले असून मानच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचवण्याचं माझं स्वप्न आहे मान तालुक्यातील मातीमध्ये उसाची लागवड व्हावी आणि साखर कारखान्याचे धुराड अखंड पेटत राहावं हे माझे स्वप्न आहे माझ्या मातीतील शेतकरी आर्थिक दृष्ट्या संपन्न झाला पाहिजे आणि मान तालुक्यातील लोकांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी माझा हा संघर्ष आहे माझा पराभव करण्यासाठी विरोधक कोट्यवधी रुपये असल्याचे सांगून मतदारांना आमिष दाखवत आहेत मात्र त्यांच्या आमिषाला मान आणि खटाव मधील स्वाभिमानी जनता कधीही भीक घालणार नाही आज कोट्यावधी महिलांनी दिलेला आशीर्वाद हेच मला जिंकून देतील असा विश्वास या वेळेला त्यांनी व्यक्त केलेला आहे ते पुढे म्हणाले माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद माझ्यासाठी मोलाचा आहे महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रुपये हप्त्याची दरमहा येणारी मदत ही महिला भगिनींच्या भविष्यासाठी असून महाराष्ट्राचे सरकार हे माता भगिनींचा आदर करणारे सरकार आहे महिलांना सक्षम बनवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली या योजनेतून एक ही बहीण वंचित राहणार नाही यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करीत आहोत लाडक्या बहिणीबरोबरच लाडक्या भावांचे देखील मला साथ असल्यामुळे विरोधक किती जरी एकत्र आले आणि आमचं ठरले म्हणाले तरीसुद्धा माझा विजय हा निश्चित आहे असा आत्मविश्वास त्यांनी या वेळेला बोलून दाखवला माता भगिनी यांच्या आशीर्वादामुळेच मी गेल्या वर्षी झालेल्या अपघातातून वाचलो मान तालुक्यातील जनतेची सेवा करण्यासाठीच देवाने मला नवं आयुष्य दिलं आहे विरोधकांना माझ्यावर टीका करण्यासाठी कोणतेही कारण नाही केवळ विरोधासाठी विरोध, के विरोधा विरोध करत आहेत माझा सल्ला आहे विकासाचे बोला टीका करत बसू नका बहिणींनो आता यापुढे तुमचा हा भाऊ खंबीरपणे तुमच्या पाठीशी असणार आहे असा विश्वास त्यांनी यावेळेला बोलून दाखवला यावेळी महिलांनी सुद्धा आमदार जयकुमार गोरे यांचा जय जय करत त्यांना धन्यवाद दिले